आज महाराष्ट्रामध्ये राज्य सरकारचे अ, अनेक मंत्री शेतकऱ्याच्या बाबतीत क- जे वागतायत, म्हणजे शेतकऱ्यांची एक प्रकारे चेष्टा करत आहेत, हे आपण मीडियातून नेहमी बघतोय. खरं तर देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीच्या अगोदर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू अशा प्रकारच्या घोषणा केल्या होत्या. नाशिक, चांदवड इथं ज्या सभा झाल्या त्याच्यामध्ये पण त्यांनी ओरडून सांगितलं होतं का करू आपण शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा कोरा. परंतु आता ते विसरलेत आणि त्यांच्याबरोबर अजितदादा असतील, माणिकराव कोकाटे असतील, हे पण विसरून गेलेत. आणि याबाबत त्यांना आठवण देण्यासाठी प्रहार संघटनेचे संस्थापक माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांनी मोर्शी येथे उपोषण केलं. आता पायी आठ दिवस पायी चालत आंदोलन केलं, तरी या सरकारला काही फरक पडला नाही. एक साधी काहीतरी समिती नेमण्याचं छोटंसं आश्वासन दिलं, पण त्यात काही तथ्य नाही असं आम्हाला दिसतंय. तरी या चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पूर्ण महाराष्ट्रामध्ये बच्चूभाऊ कडू यांच्या मा नेतृत्वात मार्गदर्शनामध्ये नाशिक जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात चक्काजाम आंदोलन होणार असून या आंदोलनामध्ये प्रहार संघटनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित राहणारच आहेत. पण तरी शेतकऱ्याबद्दल जी तळमळ असलेली अनेक संघटना याच्यामध्ये सामील होणार आहेत. तरी आपल्या या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही नाशिक शहर जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो करत आहोत, आपण या चोवीस तारखेच्या आंदोलनात उपस्थित राहून आपण या सरकारला शेतकऱ्याची कर्जमाफी करण्यास भाग पाडू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.